मी आज माझ्या आयुष्याच्या अखेरच्या टप्प्यावर उभा आहे. माझ्या डोळ्यांसमोर एक दीर्घ काळाचा पट उलगडतो आहे. यश, अपयश, आशा, निराशा, युद्ध आणि शांतता यांचा. मी विचार करतो की माझ्या जीवनात मी काय पाहिलं, काय अनुभवलं आणि या साऱ्या अनुभवातून काय शिकावं. जेव्हा मी लहान होतो तेव्हा मला ब्रिटिश साम्राज्याचा अभिमान वाटायचा. ते शिक्षण, सुव्यवस्था, कायदा आणि न्याय यांचे प्रतीक आहेत असे मला वाटायचे. मला वाटायचे की हे साम्राज्य सभ्यतेचा दिवा घेऊन जगात उजाळा पसरवेल. पण जसजसा वेळ गेला तसा हा भ्रम दूर होत गेला. आपल्या देशात ब्रिटिश साम्राज्याने शिक्षणाच्या नावाखाली लोकांना आत्मभान विसरायला लावले. त्याने आपल्या सांस्कृतिक आत्म्याला कमी लेखले आणि त्यांच्या प्रणालीचे अंधानुकरण शिकवले. माझा विश्वास हळूहळू ढासळू लागला. मला जाणवले, हा सारा विकास केवळ सत्ता आणि स्वार्थावर आधारित आहे. माझ्या समक्ष एक प्रश्न उभा राहिला, ही जर सभ्यता असेल तर माणुसकीची जागा कुठे आहे? आज युरोप आणि जगभर दुसरे महायुद्ध पेटले आहे. शस्त्रांच्या आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवतेचा नाश सुरू आहे. ज्यांनी लोकशाही, स्वतंत्रता आणि मानवी हक्कांची घोषणा केली, तेच आता दुसऱ्यांवर अधिराज्य गाजवत आहेत. ज्ञान आणि तंत्रज्ञानाचा विकास जर माणसाच्या आत्म्याला वश करणारा नसेल तर तो विध्वंसालाच कारणीभूत ठरेल. आपल्या देशाने कधीही इतरांवर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केला नाही. भारताची परंपरा ही सहिष्णुतेची, करुणेची आणि सहजीवनाची आहे. आज हे संकट म्हणजे भारतासाठी संधी आहे. जगाला आपण काय शिकवू शकतो? एक, परकीय सत्तेपासून मुक्त झाल्यावर आपण काय निर्माण करू? दुसरं, आपल्यातला आत्मा जो गंगा यमुनासारखा वाहतो तो नव्या युगाला दिशा देईल का? मी आता वृद्ध आहे. माझे शरीर थकले आहे, पण माझ्या आत्म्यात अजूनही एक आशेचा दीप पेटलेला आहे. माझा देश जो दीर्घकाळ गोंधळ आणि अंधारात होता, तो आता नव्याने जागा होईल. हे संकट केवळ संहारासाठी नाही, तर नव्या उजेडाची चाहूल आहे. शेवटी सत्य, करुणा आणि मानवता यांचाच विजय होईल. हा व्हिडिओ मूलभूत तत्त्वज्ञान, इतिहासदृष्टी आणि भविष्यवेध यांचा संगम आहे. टागोर यांचा आशावाद की मानवतेचा विजय होईल, तोच या व्हिडिओचा केंद्रबिंदू आहे.